औरंगाबाद जिल्ह्यातील 6 जिल्हा परिषद शाळांना ISO प्रमाणपत्र मिळालंय.
आपतगाव, बेंबळवाडी, लाकडवाडी आणि यासारख्या औरंगाबाद जिल्ह्यातील 6 शाळांना ISOचं प्रमाणपत्र मिळालं आहे. खाजगी शाळांपाठोपाठ आता जिल्हा परिषदेच्या शाळांचाही दर्जा उंचावत असून ISO प्रमाणपत्र मिळावं यासारख्या सुविधा आता जिल्हा परिषदेच्या शाळातही उपलब्ध होत आहे. या शाळांमध्ये विद्यार्थ्यांच्या अभ्यासाव्यतिरिक्त त्यांच्या सर्वांगीण विकासाकडेही लक्ष देऊन विविध उपक्रम राबवण्यात येत आहे. जिल्हा परिषदेच्या शाळेत विद्यार्थ्यांची संख्या वाढावी यासाठी जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाअंतर्गत सोयीसुविधांचा अंतर्भाव करण्यात येत आहे.
जिल्हा परिषद औरंगाबादच्या शिक्षण विभागाच्या मार्फत जिल्हा परिषदेच्या शाळांमधून गुणात्मक आणि विकास व्हावा या अपेक्षेने असंख्य उपक्रम राबवण्यात येत आहेत. त्यातलंच एक महत्त्वाचं आणि अतिशय प्रभावी असं पाऊल म्हणजे जिल्हा परिषदेच्या शाळा ह्या ISO नामांकित करण्यासाठीचा प्रयत्न हा औरंगाबाद जिल्हा परिषदेमध्ये सुरू आहे. या अंतर्गत तुर्तास औरंगाबाद तालुक्यातील 6 शाळा ISO नामांकन प्रमाणपत्र प्राप्त झालेल्या असून जवळपास औरंगाबाद जिल्ह्यामधल्या 128 जी केंद्र आहेत या 128 केंद्रांमधून प्रत्येक केंद्रातून किमान एक शाळा ISO करण्याचा जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाचा मानस आहे. आणि खात्री आहे की माझे सर्व जे सहकारी अधिकारी आहेत आणि सहकारी मुख्याध्यापक आणि शिक्षक वृंद आहे यांच्या सहकार्याने केवळ या ISO नामांकनावरतीच न थांबता अधिकाधिक शाळांमधून गुणात्मक दर्जावाढ व्हावा यासाठी आमचा सर्व जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाचा प्रयत्न सध्या सुरू आहे.
शहरातील ISO प्रमाणित शाळांप्रमाणे ग्रामीण भागातील या शाळांचे विद्यार्थीही उत्तम दर्जाचे शिक्षण घेऊन आपले ध्येय साध्य करण्याची तयारी करत आहे.
आजी आजोबांनी माझ्या मी मुलगी म्हणून केला कंटाळा, जिथे होत नाही भेदभाव अशी आहे माझी शाळा. कितीही सांगितले आजीला, जर मुलगाच असेल वंशाचा दिवा, थोडासा लळा मला पण हवा, मी करीन मी तुमची सेवा. का हो देता मला सजा, मुलगा झाला तर गाजा वाजा, लुकलुकणाऱ्या ताऱ्यांशी आहे शर्यत माझी. चंद्रावर गेली कल्पना चावला, ती पण मुलगीच होती ग आजी.